ना भाऊ बोला अध्यक्ष महाराज माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे की त्या दिवशी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या बाबतच आम्ही तालुका अध्यक्षाला प्रश्न विचारलेला होता आम्हाला सभागृहात मान्य मुख्यमंत्र्यांनी माहिती द्यावी ओ ऐका ओ जितेंद्रजी बसा मी त्या दिवशी प्रश्न विचारला त्यांनी तालिका अध्यक्षांना आपल्या आता जे उठले बोळे साहेब यांनीच माहिती दिली नाही नाही पहिली गोष्ट म्हणजे सचिवांचं माझ्याबरोबर जे संभाषण होतं त्या संदर्भात आपण चर्चा करणं अयोग्य आहे ते केवळ अध्यक्षांना मदत करण्यासाठी आहेत ते अदृश्य आहेत या सभागृहात अपस घेतलं अध्यक्ष महाराज आम्हाला सांगण्यात आलं तालिका अध्यक्षांच्या वतीनं की नियमात नाही अध्यक्ष महाराज ठीक आहे नियमाचं पुस्तक आपण पाहतो सगळं वाचतो सगळ्यांना माहिती आहे अध्यक्ष महाराज इथं हिरवं कालीन टाकायचं कुठं नियमात लिहिलेलं आहे अध्यक्ष महाराज सत्ता पक्षांनी चहापाण्यावर विरोधकाला बोलवलं पाहिजे हे कुठे नियमात नी लिहिलेलं आहे सभागृह संपल्यानंतर ज्या अधिवेशन संपत सत्ता पक्षाची लोक विरोधी पक्षाला भेटून भेटायला येतात त्या नियमात नी लिहिलेलं आहे अध्यक्ष महादा हे प्रथा आणि परंपरा या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या आहेत आपणच अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सांगितलं की देशपातीवर महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा गौरव होतो कौतुक होतो का या महाराष्ट्राच्या प्रथा परंपरा ह्या सुद्धा त्याला महत्वपूर्ण आहे का मुख्यमंत्री मोदयांनी या विधानसभेला या सभागृहामध्ये यांच्या मंत्र्यांचा जो राजीनामा झाला त्या अवगत करायला नाही पाहिजे ही काही प्रथा परंपरा नाहीये आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती एक दुसरा माझा पॉईंट ऑफ ऑर्डर असा आहे अध्यक्ष महाराज आपले कामकाज जे आहे ऑर्डर ऑफ डे अध्यक्ष महाराज इथं आपल्या खूप साऱ्या लक्षवेधी आहेत पहिल्या आठवड्यामधले जे सत्ता पक्षाकडला आलेला प्रस्ताव विरोधी पक्षाकडून आलेला प्रस्ताव आणि आज आपलं बजेटवर चर्चा अध्यक्ष महाराज आता, अपन, आता, दुसरे, आता आता दुसरे आता दुसरे महाराज। महाराज आता आपण दुसऱ्या आठवड्यात आलो अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज हे महत्वाचं कामकाज आपण असं मागं टाकत गेलो आणि एका दिवशी सगळं कामकाज करत बसलो आणि आता आपण सभागृहात पाहतो अध्यक्ष महाराज हे सगळ्यांना प्रश्न विचारायचे आहेत प्रत्येकानं आपल्याला आपल्या मतदारसंघातले प्रश्न उपस्थित करायचे आहेत हे जे आयुध आपण या ठिकाणी दिलेले अध्यक्ष महाराज प्रस्तावाच्या माध्यमातून त्या आयुधावरही आमदारांना चर्चा करता यावी नाही सरकारला घाई आहे इथून कामकाज करून जायचं तर करू द्या त्यांना अध्यक्ष महाराज करा ना ते एका दिवसात करून टाका सगळं बजेट रिजर सगळं मंजूर प्रथा परंपरा मोडून टाका अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज तुम्ही आमचे संरक्षक आहे तुम्ही आमचे संरक्षक अध्यक्ष महाराज तुमच्याकडून आमच्या अपेक्षा सरकारकडून काय आहे की नाही आता त्याच्यावर आपण बजेटवर चर्चा होईल त्यावेळेस बोलू पण अध्यक्ष महाराज या कामकाजामध्ये झाला इतकं घाई गर्दीनं कामकाज आपण पुढे न्यायचं परवा आपण पुरवणी मागण्यावर साडेचार वाजताच सा गिलोटीन ठेवलं होतं आणि आपण साडेपाच वाजताच आणि सा आपण अध्यक्ष महाराज त्याला पूर्ण रिव्हर्स करून टाकलं अध्यक्ष महाराज माझा आपण आम्हा आमच्या सगळ्यांचे अधिकार सुरक्षित ठेवणं या सभागृहाचं पावित्र्य कायम ठेवणं हे आपली जबाबदारी अध्यक्ष महाराज आणि अध्यक्ष महाराज हे जे कामकाज चाललेलं आहे हे काही बरोबर नाही आहे आणि त्याच्यामुळे तालिका अध्यक्षांनाही अध्यक्ष महाराज थोडस सा सांगितलं पाहिजे की जे काही आहे आपली प्रथा परंपरा त्याच्याही गोष्टीचं अवघात असलं पाहिजे आणि अध्यक्ष महाराज मान्य मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी धनंजय मुंडेचा राजीनामा जो झालेला आहे मंत्री महोदयांचा आज मंत्री आहेत की नाही आहेत ते सभागृहाला सांगावं एवढी नाना भाऊ आपण या संदर्भात पॉइंट ऑफ ऑर्डरच्या माध्यमातून जी माहिती सभागृहाकडे मागितलेली आहे या संदर्भातलं माझं रुलिंग मी देईन आपल्या <laughs> रुलिंगच्या पूर्वी नाना भाऊच्या मनात काही शंका असेल तर सांगतो ते आता मंत्रिमंडळाचे सदस्य नाहीत तुम्ही विचारलं ते मी जे विचारले त्यांच्याबद्दल सांगतो धनंजय मुंडे आता मंत्रिमंडळाचे सदस्य नाहीत